Bhajap नेत्यांच्या छत्रपती शिवरायांबद्दल आक्षेपार्ह वक्तव्यांमुळे अनेकदा वाद पेटलेले आहेत. त्यामध्ये आता उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांची देखील भर पडली आहे. योगींनी शिवरायांबद्दल नेमकं काय म्हटलेलं आहे, पाहूयात या रिपोर्टमधून. समर्थ रामदास स्वामी छत्रपती शिवरायांचे गुरु. योगी आदित्यनाथ यांच्या वक्तव्यामुळे नवा वाद. शरद पवारांची योगी आदित्यनाथांवर टीका. उत्तर प्रदेशचे मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी आळंदी दौऱ्यात केलेल्या वक्तव्यामुळे नव्या वादाला तोंड फुटलंय. योगी आदित्यनाथ यांनी रामदास स्वामींनी शिवरायांना मार्गदर्शन केल्याचं विधान केलं. यावर शरद पवारांनी जिजाऊंचं कर्तृत्व डावललं जात असल्याची खंत व्यक्त केली आहे.
समर्थ गुरु रामदास जी ने छत्रपति shivajimaharaj का मार्गदर्शन करके किया था. वह काम आज गोविंद देव गिरी जी के सानिध्य में इस महाराष्ट्र के अंदर, देश के अंदर, दुनिया के अंदर हर सनातन धर्मावलंबी के मन में इस भाव को पैदा करने के लिए उनके सानिध्य में निरंतर चल रहा है.
सर्वांचे व्यक्तिमत्व घडवणं, दिशा देणं हे सगळं काम जिजाबाईंनी केलं आणि स्वतःच्या मातेचं कर्तृत्व हे बाजूला टाकून त्याचं श्रेय आणखी कोणाचं द्यायचं. पण सगळ्या जगाला माहिती आहे की शिवाजी महाराजांचं स्वतःचं कर्तृत्व, स्वतःचे कष्ट आणि राजमातेचं मार्गदर्शन त्यामुळे हा इतिहास घडलेला आहे.
राम मंदिर सोहळ्यात गोविंदगिरी महाराजांनी देखील पंतप्रधान मोदींची तुलना छत्रपती शिवरायांशी केल्यामुळे वाद निर्माण झाला होता.
छत्रपति shivajimaharaj के गुरु समर्थ रामदास स्वामी महाराज की याद आ गई. उन्होंने शिवाजी का वर्णन किया, निश्चयाचा महामेरू, निश्चयाचा महामेरू, बहुत जनासी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी, श्रीमंत योगी. हम लोगों को आज एक श्रीमंत योगी प्राप्त हुआ.
शिवरायांचे गुरु कोण यावरून महाराष्ट्रात अनेकदा वाद पाहायला मिळतो. त्या भाजप नेत्यांनी शिवरायांबद्दल आक्षेपार्ह विधान केल्यामुळे अनेकदा वाद झालाय. यापूर्वी भाजपचे नेते मंगलप्रभात लोढा यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंची तुलना छत्रपती शिवरायांशी केली होती. राज्यपाल कोश्यारी यांनी समर्थ रामदास स्वामी यांच्याशिवाय शिवाजी महाराजांना कोण विचारेल असं वादग्रस्त वक्तव्य केलं होतं. तर भाजपचे राष्ट्रीय प्रवक्ते सुधांशु त्रिवेदी यांचं छत्रपती शिवरायांनी औरंगजेबाला 5 वेळा पत्र लिहून माफी मागितली असं वक्तव्य वादात सापडलं होतं. समर्थ रामदास छत्रपती शिवरायांचे गुरु नसल्याचं ठामपणे सांगितलं जातं, पण भाजप नेत्यांकडनं वारंवार छत्रपती शिवरायांबद्दल वादग्रस्त वक्तव्य केली जातात. ही वक्तव्य जाणून बुजून केली जात असल्याची टीका अनेकदा विरोधकांकडून केली जाते. आता योगींच्या वादग्रस्त वक्तव्यावर राज्यातील भाजपचे नेते काय स्पष्टीकरण देतात हे पाहणं महत्त्वाचं आहे. Bureau report, Saam TV news.